आपण रक्तदान करतो, परंतु ते दुसऱ्यासाठी प्राणदान असते आणि त्याचा जीव वाचवण्याचं महत्त्वाचं कार्य आपण या ठिकाणी करत असतो. आज स्वामी नेहमी सांगतात, विज्ञानाने भरपूर क्रांती केली आहे, परंतु अद्यापही विज्ञानाला रक्त तयार करता आलेलं नाही आहे. म्हणून माणूसच माणसाच्या उपयोगाला पडतो आणि ज्या ज्यावेळेस रक्ताची गरज असते तर आपण त्याचा जीव वाचवण्याचं महत्त्वाचं पुण्यदायी कार्य तुमच्या आपल्या रक्तदात्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत असते. मी अभिनंदन करेल, आपल्या आपल्यासोबत आहेत आजचे रक्तदाते श्री भूषण गंगाधर चौधरी साहेब. सरांनी रक्तदान करण्याचा जो त्यांचा स्वतःचा जो एक ध्यास आहे की त्यांचा आता ह्या तीस वेळ तिसाव्यांदा रक्तदान या ठिकाणी केलं. आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. मी आमच्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष श्रीमान गणेशजी सपकाळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सरांचं गुलाब पुष्प या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे. अशाच पद्धतीने आजचा आपला हा रक्तदान सोहळा मान्यवरांच्या उपस्थित सकाळी साडेआठ वाजेपासून सुरुवात झालेला आहे आणि त्याला उत्स्फूर्त असा गुरुबंधू भगिनींचा या ठिकाणी आपल्याला लाभ झालेला आहे. मी सरांचं स्वागत झाल्यानंतर सरांना विनंती करेल की सरांनी आपलं मनोगत या ठिकाणी दोन शब्दामध्ये व्यक्त करायचं आहे.
धन्यवाद.
अभिनंदन.
धन्यवाद. जय श्री महाकाल. मी भूषण गंगाधर चौधरी, केंद्रप्रमुख पिंपरी नांदूर, तालुका मुक्ताईनगर. जगद्गुरु नरेंद्राचार्य स्वामी महाराज नाणीज धाम यांच्या माध्यमातून ह्या रक्तदान सोहळ्यास मी प्रथमच इथं रक्तदान करतोय आणि माझं व्यक्तिगत हे तिसावं रक्तदान आहे. मी स्वतः विज्ञानचा विद्यार्थी आहे, सायन्सचा विद्यार्थी आहे, त्यामुळे रक्तदानाचं महत्त्व मला चांगलं माहिती आहे. आम्ही दोघं नवरा बायकोंनी याच्या आधीच आमचे डोळे आणि देहदान ऑलरेडी डॉक्टर उल्हास पाटील महाविद्यालयाला ऑलरेडी केलेलं आहे. हिंदूंचं आणि सनातन धर्माचं उदात्तीकरण करण्यासाठी आणि धामच्या माध्यमातून जे प्रयत्न केले जात आहेत त्यातला सर्वात मोठा मानवतेचा भाग म्हणून रक्तदान शिबिर आयोजित केलं जात आहे. सव्वा लाख, आता सरांनी सांगितलं की सव्वा लाखाच्या आसपास रक्तपीढी रक्तदान केलं जाणार आहे आणि एवढं रक्तसंकलन होणार आहे. या सव्वा लाख लोकांमधून जवळजवळ पाच लाख लोकांचे जीव वाचणार आहे, कारण एका रक्तदानामधून चार प्रकारचे प्रोडक्ट बाहेर येतात आणि चार लोकांचे जीव एका रक्तदानामधून वाचू शकतात, एका माणसाचं वाचत नाही. आता सव्वा लाखाच्या रक्तदानामधून जवळजवळ साडेचार ते पावणे पाच लोकांचे जीव याच्यामधून वाचणार आहेत किंवा आपण त्यांना रक्तदान करणार आहोत. रक्तदान केल्याने स्वतःचं शरीर सुद्धा निरोगी राहतं, वेगवेगळ्या प्रकारचे आजार तुमच्यापासून दूर राहतात, तुमचं शरीरामध्ये जे रक्त तयार होण्याची जी प्रक्रिया ती अगदी जोरात होते, तुमचा बोन मॅरो जो पाठीमध्ये आहे तो जो चांगलं काम करतो आणि मग तुमच्या ज्या जुन्या आरबीसी निघून नवीन रक्त सेल ते ज्या तयार होतात त्याच्यामध्ये तुमचा हार्ट अटॅकचं प्रमाण कमी होतं, इतर सुद्धा तुमचे आजार जेव्हा दूर जातात. म्हणून रक्तदान हे प्रत्येकाने केलं पाहिजे. आणि नाणीज धामच्या माध्यमातून हा जो काही पायंडा पाडलेला आहे, आम्ही खूप स्वतःला भाग्यशाली समजतो की आम्हाला किमान ह्या कॅम्पमध्ये रक्तदान करण्याची संधी मिळाली.
सनातन धर्मासाठी, हिंदू धर्मासाठी ज्ञानीधामच्या माध्यमातून जे प्रयत्न केले जात आहेत, स्वामींना आम्ही नतमस्तक होतो आणि त्यांच्या या पूर्ण कार्याला, तुमच्या सर्व अ, भक्त संप्रदायाला आम्ही मनापासून नतमस्तक होतो. तुमच्या चरणावरती आम्ही तुमचं डोकं ठेवून अ, तुम्हाला विनंती करतो, तुम्ही असंच काम करत राहा आणि आम्ही आम्ही सुद्धा या सनातन धर्माच्या आणि हिंदू धर्माच्या कार्यात आम्ही नक्कीच तुमच्या सोबत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, अत्यंत महत्वाचं सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण सरांचं अभिनंदन करूया. पुन्हा एकदा टाळ्या वाजवून त्यांनी जो अवयवदान केलेला आहे, अ, तर मला सांगताना आनंद होतो सर, आपल्या या संप्रदायामध्ये जगद्गुरु श्रींच्या अ, पन्नासाव्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आपण सर्व सांप्रदायिक गुरुबंधू भगिनींनी अ, मरणोत्तर देहदानाचा संकल्प केला आणि जवळपास छप्पन्न हजार दात्यांनी त्या ठिकाणी आपला मरणोत्तर देहदानाचा संकल्प त्या ठिकाणी प्र- प- पत्र भरून दिलेले आहे. आणि मला सांगताना आनंद होतो की आजच्या तारखेपर्यंत, आज कालपर्यंत आमच्याकडे पंच्याहत्तर मरणोत्तर देहदान संपन्न होऊन शासनाला त्या वैद्यकीय महाविद्यालयांना सुपूर्द करण्यात आलेले आहे. तशाच प्रकारचा अवयवदानाचे सुद्धा या ठिकाणी जवळपास अ, अनेक दाते आपल्या या माध्यमातून गुरुमाऊलींनी सांगितलं की आपण जे जे दान करू शकतो ते दान करून आपण पुण्यपदरी करायचं असते, जेणेकरून पुढच्या जन्मामध्ये त्याचा पाप पुण्याचा हिशोब तर होतोच, कारण कर्माचाच हिशोब होणार आहे. आणि अशा पद्धतीने आपला अ, आपल्या हातून हे जे समाजसेवेचं व्रत आहे, स्वामींनी जी शिकवण दिली आहे तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, हे आपल्या हातून तंतोतंत पालन व्हावे आणि आपल्यासारखं इतरांचं सुद्धा भलं व्हावं त्यासाठी हा स्वामीजींनी आपल्याला दिलेला वसा आहे आणि तो आपण समर्थपणे या ठिकाणी चालवत आहोत. गुरु गुरुदेवांचे आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी आहोत अशी स्वामींची प्रार्थना करतो. आपण आलात, सर्वांचे धन्यवाद. श्री गुरुदेव.